स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी विजय माळी यांची फेरनिवड. रघुनाथदादा प्रणित शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी वांगी तालुका KADEGAON येथील विजय माळी यांची फेरनिवड करण्यात आली. या निवडीचे पत्र इस्लामपूर येथे शेतकरी संघटनेच्या राज्य कार्यकारिणी बैठकीवेळी संघटनेचे प्रमुख रघुनाथ पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. विजय माळी हे या अगोदर युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम करीत होते. त्यांनी केलेल्या चांगल्या कामाची पोहोचपावती म्हणूनच त्यांची फेरनिवड झाल्याचे बोलले जाते. विजय माळी यांच्या वडिलांचे कार्य हे नेहमीच शेतकरी हिताचे आहे. त्यामुळे विजय माळी यांनी सुद्धा लहानपणापासूनच शेतकरी चळवळीला योगदान दिले आहे. शेतकऱ्यांसाठी ऊस दर, दूध आंदोलन, विजेचे प्रश्न, पीक विमा, अतिवृष्टी अशा अनेक आंदोलनात विजय माळी हे नेहमी सक्रिय असून शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून ते शेतकरी चळवळीत मोठ्या ताकदीने काम करीत आहेत. त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याची रघुनाथ पाटील यांनी दखल घेऊन विजय माळी यांची शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी फेरनिवड केली आहे. या निवडीबद्दल विजय माळी यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.